नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी मोरेश्वर गंगाधर चरडे, एट पोस्ट चंदनखेडी, तालुका चामोर्शी, जिल्हा गडचिरोली. माझ्याकडे 3 एकर कापसाची शेती आहे. या शेतीमध्ये यावर्षी सततच्या पावसामुळे जुलै ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापर्यंत सतत पाऊस झाल्यामुळे माझी कपाशी एकदम दबलेली होती आणि एकदम पिवळं असं झाड पडलेलं होतं आणि काही झाडे पण त्या पावसामुळे मरण पावले होते. परंतु ॲडव्हान्स पेस्टिसाईड याचं फर्टीस्टार 2050 आणि फास्टो हे औषधी फवारल्यामुळं माझ्या पिकामध्ये 2-4 दिवसामध्येच बदल मिळाला आणि त्यानंतर दुसरी फवारणी सुद्धा 2050 आणि काजू याची फवारणी केली. अजून याच्यामध्ये ब्रँचेस आणि खूप फळपाती पातीसुद्धा भरपूर प्रमाणात यायला लागली आहे आणि आता पीक माझं बऱ्यापैकी आहे. तरी हितेशभाऊ बघेले यांच्या मार्गदर्शनात मी माझ्या शेतीला ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं फवारणी केलं आणि त्याचे रिझल्ट मला चांगल्या पद्धतीने मिळाले. त्याबद्दल ॲडव्हान्स पेस्टिसाईडचे मी आभार मानतो. धन्यवाद.